मंडळी नमस्कार. आमदार झालो आता मंत्री व्हायची सगळ्यांनाच अपेक्षा असते. आमदार झाल्यानंतर मंत्री होण्यासाठी लावलेली लॉबी, लावलेली फिल्डिंग आणि मिळालेलं मंत्रीपद हे किती काळ टिकेल हे सांगता येत नाही. आपण कसे वागतो, कसे राहतो यावरती सर्व काही निर्भर आहे. राजकीय दबाव आणि राजकीय बळी अनेकांचा जात असतो, मात्र यासाठी स्वतःही आपण तितके जबाबदार असतो. राज्यामध्ये येणाऱ्या निवडणुका ह्या अतिशय महत्त्वाच्या भारतीय जनता पक्षासाठी आहेत. त्यातच सर्वच पक्षांनी आपली ताकद फिल्डिंग लावायला सुरुवात केलेली आहे. अधिवेशनाच्या काळामध्ये जोरदार मुद्दे गाजले आणि सरकारला वर्षही झालं नाही तर या सरकारमधल्या अनेक मंत्र्यांच्या विकेट पडू लागलेल्या आहेत. इतर सरकार असताना फडणवीस यांच्याकडून राजीनाम्याची मागणी करतात, मात्र जेव्हा स्वतःच्याच मंत्रिमंडळामध्ये असे मंत्री असतात, बेताल वक्तव्य, भ्रष्टाचाराचे आरोप अशा अनेक गोष्टीमुळे सरकार अडचणीत येऊ लागतं, तरी फडणवीस त्यांचे पाठराखण करतात. मात्र आता पाठराखण करण्याची हद्दही संपलेली आहे. देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदेंनी महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये पहिली विकेट कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची जवळपास निश्चित झालेली आहे. माणिकराव कोकाटे यांचं बेताल वक्तव्य, शेतकऱ्यांबद्दल उदासीनता, माळरानाचा ओसाडगडी अशी उपमा कृषी मंत्र्यांना देणे आणि स्वतःचाच कारभार शून्य आहे असं दाखवणे हे त्यांना चांगलंच भोवलेलं आहे. त्यांची विकेट ही या ठिकाणी पडताना दिसत आहे. तर दुसरीकडे जादू टोना आणि विरोधकांना आयतं कोलीत देणारे भरत गोगावले यांचंही नाव सध्या तेवढंच चर्चेत आहे. यामुळे शिंदेगटही अडचणीत वारंवार येतोय. दुसऱ्या एक व्यक्ती संजय शिरसाट, ज्यांच्यामुळे शिंदे सेना चांगलीच अडचणीत सापडली. हॉटेलचा घोटाळा असेल, हॉटेलचा लिलाव असेल, वक्तव्य असतील, पैशाने भरलेल्या बॅगा असतील, बेडरूमचे व्हिडिओ असतील, त्याचबरोबर ती अनेक गोष्टीमध्ये सध्या संजय शिरसाट यांचं नाव चर्चेत आहे. तर धार्मिक तेढ निर्माण करून देवेंद्र फडणवीस यांनाच अडचणीत आणण्याचं काम नितेश राणे यांनी वारंवार केलं. ज्या राज ठाकरेंकडे अपेक्षेने वाट बघून असतात भाजप, त्या राज ठाकरेंवरची टीका नितेश राणेंना चांगलीच भोवणार आहे. त्यांचंही मंत्रिमंडळातून डच्चू मिळण्याची या ठिकाणी वर्णी लागत आहे. नितेश राणे यांनी राज ठाकरे आणि मराठी माणसाबद्दल केलेली वक्तव्ये आणि त्याचमुळे भारतीय जनता पक्ष अडचणीत आला, त्यामध्ये त्यांचंही नाव आता हिट लिस्टवरती आहे.
नरहरी झिरवळ दुसरे अजित पवार यांचे जवळचे मानलेले, यांचंही या ठिकाणी मंत्रिमंडळ असलेलं स्थान आता धोक्यात आलेलं आहे. माणिकराव कोकाटे आणि नरहरी झिरवळ भाजपचे हे दोन नेते या ठिकाणी विकेट पडताना दिसत आहेत. तर सध्या हनी ट्रॅपमध्ये सर्वात नाव चर्चेत असलेलं गिरीश महाजन, फडणवीस यांचे विश्वासू, जर सरकारची प्रतिमा अशी ठेवायची असेल आणि पक्ष वाढवायचा असेल तर मंत्रिमंडळापेक्षा पक्षाला काम करण्यावर त्यांना भर देण्यासाठी संधी दिली जाणार आहे. त्यामुळे गिरीश महाजनांची सध्या मंत्रिमंडळातून विकेट पडणार असल्याची चर्चा ही जोरदार रंगू लागलेली आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.